बुलढाणा शहरातील मार्गावर मॉडिफाईड सायलेन्सर बसविलेल्या दुचाकीतून कर्णकश फटाक्यांसारखा आवाज काढणाऱ्या अठ्ठावीस बुलेटवर जिल्हा वाहतूक शाखेने कडक कारवाई केली. शहरात असे निदर्शनास आले की खूप मोठ्या आवाजाचे सायलेन्सर किंवा बुलेट याचा समाजात खूप त्रास होत आहे. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत बुलेटच्या मॉडिफाय सायलेन्सर काढून ते जप्त केले व बुलेट मालकांना हजारो रुपयांचा दंड आकारण्यात आल्याची माहिती जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे यांनी दिली आहे. ही मोहीम अशीच चालू राहणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
अ, आपल्या बुलढाणा शहरात अ, असं निदर्शनास आलं होतं की खूप मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावून अ, बुलेट किंवा इतर काही वाहनं फिरत आहेत, तर याचा खूप समाजाला त्रास आहे. विशेषतः विद्यार्थी, पायी चालणारे वृद्ध नागरिक किंवा अ, दवाखाना परिसरात पेशंट यांना खूप त्रास होतो. या अनुषंगाने आम्ही ही मोहीम हाती घेतलेली आहे. यामध्ये अ, जे काही सायलेन्सर मूळ कंपनीने दिलेलं असतं ते बदलून आणि मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावले जातात किंवा काही लोक ट्रिपल सीट अ, बेशिस्त वाहतूक करतात, म्हणजे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात. त्याविरुद्ध आम्ही हे विशेष मोहीम घेतलेली आहे आणि यामध्ये कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
एकूण किती गाड्यांवरती कारवाई केली जाते?
आतापर्यंत जवळपास अठ्ठावीस गाड्यांवर कारवाई झालेली आहे आणि यापुढे देखील आमची ही मोहीम चालूच राहणार आहे.